प्रकल्पासाठी शेतजमीन देऊनही मोबदला न मिळालेल्या वसई येथील शेतकऱ्यांचा प्रश्न आमदार संजय केळकर यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून मार्गी लावत नागरिकांना दिलासा दिला. ठाण्यातील भीमनगर येथील SRA प्रकल्प क्लस्टरमधून वगळण्यास भाग पडल्याने रहिवाशांनी श्री केळकर यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमास नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून अनेक याचिका जागच्या जागी निकालात काढण्यात येत आहेत. त्यामुळे श्री केळकर यांच्या या जनता दरबाराला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो आहे. भाजपच्या मुख्यालयामध्ये आयोजित या कार्यक्रमात वसई येथील शेतकऱ्याने आमदार संजय केळकर यांची भेट घेत व्यथा मांडली होती. एका प्रकल्पात शेतजमीन संपादित झाली, पण मोबदला देण्यास टाळाटाळ होत होती. यावेळी श्री केळकर यांनी तात्काळ संबंधित महसूल अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली. यावेळेस अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत शेतकऱ्याला लवकरात लवकर मोबदला दिला जाईल असं आश्वासन दिलं आहे.